You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, एटीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माळीवाडा येथील शंकरबाबा सावली मठातील दानपेटी चोरीस बारा तासाच्या आत आरोपी ताब्यात, कोतवाली पोलिसांचा कौशल्यपूर्ण तपास. पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने नगरच्या ब्राह्मणगली माळीवाडा येथील शंकरबाबा सावली मठातील अंदाजे वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल असलेली दानपेटी चोरून नेली होती. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे ऐंशी चारशे सत्तावन्न प्रमाणे दाखल गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता. मात्र कोतवाली पोलिसांनी कौशल्यपूर्ण तपास करत बारा तासाच्या आत आरोपी ताब्यात घेतला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक सात रोजी कमलेश लक्ष्मण जंजाळे राहणार ब्राह्मणगली माळीवाडा ahmednagar यांनी तक्रार दिली की पहाटे पावणे चारच्या सुमारास अज्ञाताने ब्राह्मणगली माळीवाडा येथील शंकरबाबा सावली मठातील अंदाजे वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल असलेली दानपेटी चोरून नेली आहे, अशा फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना कोतवाली पोलिसांनी मंदिरातील तसेच परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा करणारा आरोपी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आल्याने त्याचा अभ्यास करत चोरी करणारा इसम हा रावशा असून तो माका तालुका नेवासा जिल्हा ahmednagar येथील राहणारा अशी खात्रीलायक माहिती प्राप्त झाल्याने गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांनी तात्काळ सदरील ठिकाणी जाऊन शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले. त्यावेळी त्याने आपले नाव रोहिदास उर्फ रोह्या रावशा लक्ष्मण पलाटे वय सद वय अडोतीस वर्ष राहणार मिरी माका तालुका नेवासा जिल्हा ahmednagar असे असल्याचे सांगितले. अधिक चौकशी करता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास प्राप्त सीसीटीव्ही पुराव्यांच्या आधारे अधिक विश्लेषणात घेऊन चौकशी करताना त्याने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. तसेच चोरीला गेलेली दानपेटी ही त्याने गांधी मैदानात एका पडक्या खोलीत लपवून ठेवल्याची माहिती दिल्याने सदर ठिकाणावरून चोरी झालेली दानपेटी व त्यामधील रक्कम पंचा समक्ष हस्तगत करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस विश्वनाथ भानसी हे करत आहेत.